नाही नको. पण नाही सांग नको.
येऊ का नको?
असा
का बाल्यावाला फोन करू?
तरी किती पैसे मागतं?
अजून दे 100.
100. आई तोंड पण लगेच हसला. मुरबाड.
किती जास्त आहेत रे?
पाणी टाकले त्याचा काय?
पाणी नाही.
यांची भांडण चालली इकडं देवा.
अरे खेडेगावातल्या लोकांचं काम नाही इथं, तुम्ही आतमध्ये गेले तरी चालेल. हा बरोबर. आदिवासी ना कोण आहे स्टँडर्ड ना कोण गावठी आहे, सगळं समजतं.
अरे काय चाललंय तुमच्या गावठीपणा?
तू नको शांतपणा करू, तुला सांगितलं तेवढं.
तिकडे आठ पत्रिका लावल्यात बघ ना तू.
अरे तू काम कर ना द्यायचं.
So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरे असलीच पाहिजे. तर चला आता निघल्यावर सामानाला आणि पहिले ज्यूस पिताव, जरा लोडिंग वगैरे करतो ज्यूसची आणि जाताव कोलबी वगैरे घ्यायला. आणि स्पेशल कोलबी दम बिर्याणी म्हणजे प्रॉन्स दम बिर्याणी. ज्यूस वगैरे पिता. ज्यूस सेंटरला आल्यावर दिसतं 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 सगळं तर दिसतं ना, मग सबस्क्राईबचा बटन नाही दिसत, मग करा ना सबस्क्राईब. लसपट्यावर I love you.
नाही येणार बघ.
अरे एवढा चेहरा हसरा आहे तुझा आणि तरी म्हणते चेहरा नाही बरोबर. आणि मामा आलेले आहेत. ये बाबा, मला वाटलं कोणी. घ्या पाणी पी. मी पाणी पाजता तुम्हाला.
एकदम याच्यातून.
कुठले आले?
वाव काढू काय?
गाड्या उलथून आले का कुठल्या? काय काय वाव वाव सरलेली येतच नाही.
वाव काढू. हा व आता तुला बोलत होतो.
नको बोलू.
काहीतरी बोल.
बोल. लोका खाजल तर म्हणजे 100% उभा पडले. आणि भाव बोल भाव.
बोंबील पाहिजे काय? 350.
काल बोंबलांचा सेल लागला होता, तुझा फोटो टाकलाय.
कुठं?
तुझा फोटो टाकलाय, तुम्ही बघितला नाही का?
काल बोंबील होतं बघायला आमच्या इथं.
बोंबील नव्हते, मग मला सांगायचं ना, मी फोटो काढून पाठवला असता ना.
तू फोन करायचा ना बोंबील.
तुला बघायला नव्हते.
काडपाड्या, काढू का नको?
जास्त हुशारा मारू नको हा का तू. बोंबलाचा भाव बोल. 350 बोलतोय. काय करता, उद्या स्वस्त होतील?
फिरी बी भेटतील.
उद्या फ्री फ्री भेटतील, मग उद्याच घेता ना मग. मग एक काम कर ना, आजच दे ना फ्री, उद्या घे ना. लागेल त्या या अशा बर्फावर टाकतात मच्छीला ना, येरा बनवतात कस्टमरला.
बघ, बारा मारायला लागतं आमचं कष्ट बघ.
कष्ट.
कवर कष्ट.
4 दिवस मच्छी विकतात.
रातची 2ला जायला लागतं मच्छीला.
5 दिवसांचे एकदा.
हा, मग 5.
बरोबर ना?
कोल्यांचा असं कष्ट येईल.
हा का लुटोतन त्याचा काय? 200चा पापलेट 500ला एकटन त्याचा काय?
काय लुटवतात? हो, तुला बोलत
200 जोडी 500ला एकटन, 300 रुपये एका जोडी कमवतात त्याचा काय सांगतात का?
अरे जा रे.
नाही ना. हे कोलबी चालवले कोणच्यासाठी माहिती आहे का? ऐश्वर्यासाठी प्रॉन्स बिर्याणी बनवला. विशाखा मला कोलबी बरोबर दे नाही, नुसती बारुक्षी बारुक्षी कोलबी टाकते ऐश्वर्या. मला ऐश्वर्याला प्रपोज मारायची आहे, तिला इम्प्रेस करायचं आहे प्रॉन्स बिर्याणी बनवून.
अरे मोठी मोठी आहे ती पण.
ही काप.
कोलबी ती बारकी टाकली जाऊला होल अशी.
नाही होणार जाऊला, जाऊला वाली बिर्याणी आहे ही, बिर्याणी कोलबी आहे.
बिर्याणी तर बारीक दिसल.
बिर्याणी कोलबी आईच्या गावात. तू बोलली विषय संपला, तू बोलशील ती पूर्व दिशा.
मग बिर्याणी आहे ती.
हिचा फोटो बघला कालचा?
अरे तुला काय वाटल लांब लांबशी फोन येतात म्हणा.
कसलं व्हिडिओसाठी <laughs> म्हणजे तुला फेमस केली मी बोल ना. हिचे फोटो बघला कालला तरी आता यो चॅनल चालत नाही म्हणून, याच्या पहिलेचा चॅनल एवढा भारी चालला होता ना जाम.
काल आल, काल आलता तू, काल आलता तू.
नाही परवा दिवशीची. अरे कधीची माहिती आहे व्हिडिओ, लय दिवस झाले त्याला.
बोल बा 1 किलो.
तर चला आता ऐश्वर्यासाठी बिर्याणी बनवायला घेतलेली आहे आणि आजचा स्पेशल ब्लॉग बिर्याणीसाठीच असणार आहे, प्रॉन्स बिर्याणी. ऐश्वर्या हो बोलली तर हो ठीक करून टाकीन लगीन, नाही तर आता काय मला आता रंडवास मारावा लागेल.
चला आता काय तू जा का मला इथं जा.
लाईक करा म्हणतो.
एक घ्यायच्यात का तू?
नाही नको, पण नाही सांग नको.
येऊ का नको का बाल्यावाला फोन करू?
ह्यो असा व्हायचा. हा कर.
सांग लवकर.
बाल्या मला फोन कर.
हा?
तू खरं सांग, बाल्या मला वोट दिलाय का नाही मला सांग.
हा, वट म्हणजे दाखवू का तुला व्हिडिओ माझी?
खरा सांग.
व्हिडिओ दाखवू का?
नाही दिलं तर हे सांग पण नाही.
यार का बाय, आज काय करते तू?
हे असं नाही वाटत घालते. चल तुझा तो बोलत जा तिकडं.
तो काय बोलत तो मी शेट आहे इकडे.
शेट असतो पण नाही ना परवडत. नाही मी घेत.
चल, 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 लवकर.
तू जा.
नको का पैसे?
काय?
हे आज उधार दिले, उधार दिले तू चल आज.
अरे नाही ना. घेतला का? अक्का 1500 ला घेतला.
घे,
जितारा.
ए, किती किती पैसे मागते ती?
आम्ही चाललो.
किती पैसे मागत?
नको पण अजून दे 100 दे.
400.
100. आई तोंड पण लगेच हसला. देवा बाबा.
ये घे, ये 500.
ये तुला ठेव.
तुला तरी तुला ठेव करते तो. मी किती
ए जरा धीर घे ना, जरा धीर घे ना. तुला काय आवरी का भाव खात?
काय खायला नाही मग कोणी कधी दिले का 4 रुपये फ्री?
माणसाचा ताप वरती आणता तू. तर ताप थंडी आले.
किती आहे काटा तरी बघले का?
का टाप टाप थंडी आले तर आराम करायचा या धंदा कलाकार पाहिजे सध्या.
काटा बघले का? काटा बघले का?
याला ना आता दोन बोंबील कारीन
काटा बघले का?
याला कंची जंगलात शोधून आणलंय
टाक रे.
कोणला?
याला.
मुरबाड.
मुरबाडची जंगलांशी.
किती जास्त आहेत रे?
पाणी टाकले त्याचा काय?
पान नाही, फॉलोवरच भरलं, पाण्याचं नाही भरलं.
ए मुरबाडला म्हशी किती आहेत तुमच्या?
त्यांचा मोठा गोठा आहे, 100 म्हशींचा.
अरे पाण्यात नाही, मोबाईल महाग आहे, 350चा भाव.
किती मोठी म्हैस आहे.
ठीक आहे देतो.
बरोबर.
तर चला गाईज आम्ही आलेलो आहे इकडे आता पत्रिकाचा टिकला लावायचा प्रोग्राम. काय बोलता ना याला? पत्रिका पूजन झाला का?
लाव ना.
पत्रिकेचं पूजन? हो मोहिनी गणेश बोष्टे
आणि व्हिडिओ पण चालू.
भंडारी आहे. अमित भंडारी आहे तू?
हा. अमित भंडारी, मी अमित भंडारी.
ओके चला. अजून झाली नाही ती, आता थोडेच दिवस राहिलेच गणेशांकडे त्यांचे. ते काढा पटापट टिकल्या लावा चला.
हे उचला, उचला, हे उचला.
पहिले बोलतात नाही करायचा.
सेटअप बघू शकता तुम्ही, सगळा सेटअपची वाट लागलेली आहे.
लावा स्वस्तिक, त्याला करा.
लावा चला पटापट. आता स्वस्तिकची व्हिडिओ काढताय.
हा.
व्हेरी डेंजरस सीन. चला, हा जर इकडचा ब्लॉग जर जास्ती झाला तर मला अलग अलग सेपरेशन करायला लागेल ब्लॉग प्रॉन्स बिर्याणीचा नाही असा. बघूया आता काय होतंय, कसं होतंय, कधी होतंय. एवढा सगळा पत्रिकांचा बोजा आलेला आहे. 1000, 1000, 1000, 3000 पत्रिका छापलेल्या आहेत.
आता मोहिनीचे फोटो झाले.
अजून काय
लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा.
ए मोहिनीचे तसे फोटो काय
ठेव ना तिथे. गावातल्या लोकांना नाही जमत.
पत्रिका लावत होता ना आता.
यांची भांडण चालली इकडं. देवा, परत एकदा करा ना. उई उई कर ना एकदा एकदा. इकडे स्वस्तिक काढायला घेतलेला आहे, सेटअप रेडी करायला घेतलेला आहे. वेद, तू आपला ब्लॉग करायचं काम कर, नाही तर टाकल्यावर तुझ्या नुसती झोड घेऊन ये.
स्वस्तिक कसा असतो असा, हे असा असेल ना?
अरे काय चाललंय तुझ्या मावशी?
माझा काय नाही झाला, बरोबर केलं.
तसं नाही आई, खालून नाही, वरतून ठेवा असा, वरतून त्या साईडला. तू अख्खे पिक्चर नको बनवू, मध्ये मध्ये पॉज पण कर. <laughs> अख्खा पिक्चर बनवशील काय?
नको पिक्चर.
खाली आहे ना, बरोबर आहे ना?
ए नाही नाही, तर काय कळतच नाही, नुसती बसले बघत मस्त बघायचंच काम करत.
मला
नाही त्यात
कधीपासून आपण काम जरा काय कामाला हातभार लावायचा त्या नाही, नुसती बघायचीच कामं करत.
काय येत नाही बाबा, आम्ही गाववाले आहेत, आम्ही काय, मला काय येत नाही, मला काय येत नाही, मी गाववाली आहे, त्याच्यामुळे तुम्ही करा.
असं थोडी असतं का? तू आले कशाला?
त्यात
ए बघ,
नुसतं का बघायला आले का?
तो मी बघायलाच आले.
अशी ठेवायची मध्ये.
त्यात तिचीच काही चुकी नाही.
माझी काय चुकी नाही, मी गाववाली आहे, मला काय येत नाही, मी फक्त बसायचं
हा.
मग गाववाल्यांचीच
काम करते.
गाव नाही, गाव नाही, खेडेगावातली बोल,
कामं ती, ही बाजारवाल्यांची कामं नाही काय? हा,
खेडेगावातले आहेत, मला काय येत नाही, मी
खेडेगावातली हा.
थांब, तुला पण येत नाही, थांब.
फक्त बसायचं काम करणार आहे, बस. नाही येत.
ते बसा.
असं नसतं ना, थोडाफार हातभार लावायचा असतं ना.
लाईन लाईन लाईन
सगळी कामं काय आम्हीच करायची असतात का?
अरे पण छोट होईल मग, छोट होईल हे पण प्रॉब्लेम.
हा? नाही नाही, बरोबर इथून बघ ना, येऊ बघ, बरोबर झालाय. त्याच लाईन केली ना तुम्ही घालवला पुढं.
असं थोडी असतं का नाही ना ताई? जास्त मोठा झाला
याच या रेषावर आला पाहिजे. त्या रेषावर.
काय?
मग रेषेवरती बरोबर होता ना, यो पण रेषेवर मी बरोबर घेतलेला, तुम्ही आतमध्ये खेचला, मग तेच
या रेषेवर. अरे बारका वाटतो तो.
रेषेवर नाही, रेषेच्या
बोलतोय.
नको तू वाढव.
आदिवासी लोकांची भांडणं चाललेली आहेत, त्याच्यामुळे गावाले साईडला बसलेले आहेत.
रेषेच्या
अरे खेडेगावातल्या लोकांचं काम नाही इथं, तुम्ही आतमध्ये गेले तरी चालणार.
आणि ते आदिवासी लोकांची भांडणं झाली.
हा बरोबर, आदिवासी ना कोण आहे स्टँडर्ड ना कोण गावठी आहे, सगळं समजतं, सांगायची गरज नाही.
अरे काय चाललंय तुमच्या गावठीपणा?
हा, मग बघ ना खेडेगावातल्या
अरे असं
आयो, एवढा एवढीच एवढीच एवढीच
लोकांचं काय आहे?
आदिवासी लोकांचं काय चाललंय?
बाबूची जास्त गेली.
नाही, बरोबर आहे.
हो, बरोबर नाही.
अरे मावशी, बरोबर आहे तू.
बाबू, तुझी जास्त गेली.
या
अरे जास्त गेली.
मा
सेंटरला, सेंटरला घे ती पत्रिका.
अजून
अजून अजून ही सेंटर लाईन घ्या,
ती बघ, ती बघ, अर्धी ही लाईन इथपर्यंत. हा, एवढीच एवढीच घ्यायची, आतमध्ये घ्यायची.
मग झाली ना बरोबर.
वाकडा केला तू.
अरे मी काय बोलता?
तू नको बोलू, थांब. हे वाढवायला लागली इकडं.
वाढव ना मग.
अरे वाढवाच ना.
सेंटरलाच घ्यायचे आई, तुम्हीच फक्त एक केलं, बाकी सगळ्या लाईन तशाच आहेत.
गडबड केले.
त्यात एक तेवढा तरी काम कर.
ए गावठी,
इकडे सात पत्रिका आहेत, तिकडे पण सातच लाव ना.
तू नको शानपणा करू, तुला सांगितलं तेवढं घे.
तिकडे आठ पत्रिका लावल्यात बघ ना तू.
अरे तू
तू मोबाईल मध्ये बघते ना.
अरे इथं इथं सात पत्रिका लावल्या तर तिकडे पण सातच लाव ना, आठ कशाला लावलेत आडव्या?
हा चालू आहे का? नाही तर टपली द्यायला मला इकडून.
व्हिडिओ वाटतं पॉज करून लोक मोजणार आहेत, बघू आठच आहेत का, आठच आहेत का.
हा मग ते दिसत बरोबर दिसेल ना एकसारखं एक लेवल.
कुठे लेवल आहे? ती जास्त बाहेर गेली फक्त मी लेवल करतो, तू नको टेन्शन घेऊ.
ए बघ, ही सात आहे, तिकडे पण सात आहे, मग तिथे पण सातच लाव ना.
तू नको ना टेन्शन घेऊ पण.
मोहिनी बसली आता पत्रिका पूजाला, मोहिनी बसली आता पत्रिका पूजाला.
दे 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 जरा, हे दे पाचंड लावू दे.
इंग्लिश पत्रिका राहूनशी गेल्या, मराठी पत्रिका झाला पूजन.
इंग्लिश धवलारीन भेटली आपल्याला. मोठ्या ह्याच्यात देईल वाटतं आता.
इंग्लिश पत्रिका छापल्या होत्या 100-150, त्या राहून गेल्या.
घे पत्रिका बघू.
मोहिनी बोलता बोलता नवऱ्याशी फोनवर.
ए थांब ना, व्हिडिओ घेऊ दे ना.
माझा दात नाही दिसत ना तुटलेला, नाही तर इज्जत काढतील माझी लोक.
नाही जा दे.
आता मला तिच्या सगळा पाप बीप सगळं केलेलं उतरायला लागतील, पाप केलेलं उतरायला लागतील.
येस. हीच पत्रिका वाटली.